नमस्कार, चला आपण आज तिळाच्या करंज्या करूया. त्यासाठी मी एक कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. दोन चमचे गरम तेल घालून ते पिठात मिक्स करून घेऊया. याप्रमाणे मिक्स करून पाण्याच्या साहाय्याने हे घट्टसर मळून घेऊया. थोडे थोडे पाणी घालून हे पीठ चांगले मळून घेऊन त्यावर झाकण ठेवून ते साईडला ठेवून देऊ. दुसरीकडे गॅसवर कढई ठेवून एक कप तीळ घालून ते मंद आचेवर लालसर असे भाजून घेऊ. दुसरीकडे एक वाटी खोबऱ्याची घेऊन ती खिसून घेऊया. खिसलेले खोबरे मंद आचेवर लालसर भाजून घेऊ. भाजलेले खोबरे साईडला काढून घेऊ आणि इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले तीळ घालून चवीनुसार मीठ, एक कप गूळ घालून हे जाडसर असे मिक्सरला लावून फिरवून घेऊया. याप्रमाणे सारण तयार करून भाजलेल्या खोबऱ्यामध्ये ते काढून घेऊ. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूया. मिक्स करून ते साईडला ठेवू. दुसरीकडे तयार केलेले पिठाचे गोळे करून ते कोरड्या पिठावर घोळवून घेऊया आणि नेहमी आपण करंजीला पार पारी लाटतो त्याप्रमाणे लाटून घेऊया. याप्रमाणे लाटून यामध्ये सारण भरूया. करंजीचा आकार देऊन ते कट करून घेऊ. दुसरीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवू. एक सोपी पद्धत दाखवण्यासाठी मी इकडे एका कपाला टिश्यू पेपर लावला आहे. त्यावर पारी ठेवून त्यामध्ये सारण भरूया, जेणेकरून सारण पसरणार नाही. याप्रमाणे सर्व करंज्या तयार करून गरम तेलात त्या मंद आचेवर तळून घेऊया. Thanks for watching.